तर पुन्हा एकदा आपली निघायची वेळ झालेली आहे. आपण ह्या ठिकाणी थोडीशी विश्रांती घेतली होती. तर आजूबाजूला बघू शकता तुम्ही, खूपच छान आंब्याची बाग आहे आणि तिकडं घर पण आहे आणि खूप सारे तिकडं माकडं वगैरे आहेत. आणि आपल्या बाजूलाच हे फणसाचं पण झाड आहे. आपण फणसाच्या झाडाखाली झोपलो होतो. मला वाटलं पहिले तो वेगळंच काहीतरी आहे का, पण नाही, हे फणसाचं झाड आहे. आणि आपली रंभा इथं आहे. इथे मंदिर आहे आणि असा परिसर आहे. इथे जवळच मेन रोड आहे आणि त्या पलीकडे खूप साऱ्या ट्रक्स, गाई आणि इथे धाबा. तर मित्रांनो, तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर मित्रांनो, तुमच्या भावाला फॉलो नक्की करा, कारण की माझे फॉलोअर खूपच कमी आहे आणि मला आशा आहे कमीत कमी माझे 5K तरी व्हायला पाहिजे. 5K झाला तर मला थोडं समाधान वाटेल आणि मी थोडा मी मोटिवेट होईल. मला म्हणजे खरं तर खूप आनंद होतो आहे आणि मला असं खरं मला तर आवडत नाही बोलायला की मला फॉलो करा, हे करा, पण खरंच माझे आता आज 16-17वा दिवस आहे आणि माझे फॉलोअर खूपच कमी आहे. इतक्या दिवसात कमीत कमी 5-1 हजार रुपये, 5-1 हजार तरी झाले पाहिजे होते. तर राम राम माझ्या सर्व प्रिय भावांना. तर आज पुन्हा पेट्रोल पंपावरून आपण थांबलेलो आहोत. हे बघा, इथे मुरुम टाकलेला आहे लाल आणि या मुरुमावर झोपलो. खूप जागायला, सॉरी, झोपायला खूप जागा आहे इकडं तिकडं, पण आपण ह्या मुरुमावर झोपलो कारण की मुरुमावर आता खालून गरम वाटत नाही, थंड वाटतंय. आणि इथं ह्याच्यावर झोपलं ना तर खालून खूप गरम लागतंय. तर मित्रांनो, अहिल्यानगर ते अयोध्या सायकल यात्रा करत आहे. आजचा दिवस आहे माझा 17वा आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे 9:30. आता तुम्ही बघू शकता की या पेट्रोल पंपावर थांबलेलो आहे मी आणि झोपायची जागा माझी इथं आहे आणि माझी रंभा हे इथं लावलेली आहे. तर मित्रांनो, ह्याच पेट्रोल पंप मालकाची, पेट्रोल पंपाच्या मालकाची जवळच एक म्हणजे जवळ म्हणजे बाजूलाच ह्याला लागून एक हॉटेल आहे. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही इथेच जेवण करून घ्या आज. खूप वेळ ते मागं लागले होते, जेवून घ्या, जेवून घ्या. तर माझं टाईम नव्हता झाला, तर म्हणलं आता 9:30 वाजले तर आता आपण जेवण घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॉलो करा. जय श्रीराम.